अय्या.
काय रे वीरा?
अक्षय आला, अक्षय.
वीरा तर लई
आकाश
इकडे चालू आहे
खुश, लई
दादा आला.
आसूचं काम आणि वीराला वरती घेऊन आलोय मी.
खुश.
वीरा बुटले संपत का तुझे?
तिचा दरवाजा खोलायचा आहे, बाहेर दिसतंय ना.
वीरा
ए कोण आले पाय ना, तो अक्षय दादा आला पाय.
ए अक्षा, अक्षा बाय, अक्षा आला बाय.
आकाश दादा आला, आकाश दादा आला.
ते ना
अक्षाने टकली केली बघ,
आईच्या दा, आईच्या नाही तिकडे जा, कारण तोच ठेवेल ही मला तरी वाटत.
तिथे चूक करेल.
तिनंच ऊन गडेल. ये गे ये गे,
चल इकडे.
आईच्या आईच्या
किती उद्योगी पाहिले, कसे उद्योग करू राहिली.
दम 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 ना तू दम त्या त्या
ये काय ये ये गे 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 चल.
फॅन लावा थोडासा.
काय ग? हा दे मम्मीला दे, मम्मीला
मम्मीला दे ना, दादाला दे, दादाला दे.
दे ग वीरा.
दे मम्मीला.
थांब, लय मोला मागायची तर तिचं परत करून टाकेल.
दे इकडे चल.
कसली शायनिंग आणते ग तू? हं? ते बुटन बिटन कशाला पाहिजे का तुला? शूज कशाला पाहिजे?
हे बाय.
कुठे गेलं ग? कुठे आहे? फॅन लावते का थोडासा?
हम्म.
कॅमेरा धरा. तर फ्रेंड्स, आता उन्हाळा चालू आहे आणि त्यानंतर पोल्युशन पण खूप असतं आणि आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या स्ट्रेस याने आपल्या स्किनवरती खूप जास्त फरक पडतो. तरी ना गरमीमुळे आपली स्किन डिहायड्रेट होते, तर त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो पुन्हा येण्यासाठी आणि चेहऱ्यावरचं हायड्रेशन पुन्हा मिळवण्यासाठी आपल्याला काही नॅचरल गोष्टींची गरज असते. तर त्यासाठी आपण वेगवेगळे फेस पॅक ट्राय करत असतो, पण त्याने आपल्याला चांगला रिझल्ट भेटत नाही. तर त्यासाठीच नाही ते मामाअर्थने आपल्यासाठी बनवलेलं आहे chia hydra calm face pack आणि हे ना ऑल स्किन टाईपला सूट होणारं प्रॉडक्ट आहे. तर चिया सीड्सचे आपल्या सगळ्यांना फायदे तर माहितीच आहेत. तर चिया सीडना आपली स्किन हायड्रेट करण्यासाठी खूप मदत करते आणि जी स्किन आपली बॅरियर झालेली असते ना ती रिपेअर होण्यासाठी सुद्धा खूप मदत होते, कारण यामध्ये ना सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहे आणि त्याचा आपल्या कोणते आणि त्याचा आपल्या स्किनला कोणताही साईड इफेक्ट सुद्धा होत नाही. मामाअर्थचं हे chia hydra calm face pack हे परफेक्ट सोल्युशन आहे आपल्यासाठी. तर powered by chia seeds for hydration and ceramides to strengthen the skin barrier आणि हे पी एच बॅलन्स आहे, नॉन इरिटेटिंग आहे, स्किन फ्रेंडली आहे. यांचे आपल्याला खूप सारे फायदे बघायला भेटतात. तर हे लावल्यानंतर आपल्याला एकदम सुदिंग फील होतं, नॅचरल वाटतं आणि नॅचरल ग्लो सुद्धा आपल्याला भेटतो. त्याच्यापासून ना आपल्याला खूप सारे फायदे बघायला भेटतात. हायड्रेशन आणि ग्लो भेटतो, मेंटेन स्किन बॅरियर आणि goodness of chia seeds ceramides.
तर याच्यावर आपण एवढा विश्वास का ठेवू शकतो? कारण made with goodness of chia seeds आणि सिरेमाइड्स. तर सिरेमाइड्सना आपली स्किन रिपेअर होण्यासाठी खूप मदत करते. आणि जर तुम्हाला हे प्रॉडक्ट खरेदी करायचं असेल ना, तर तुम्हाला वीस टक्क्यांची सूट जरी मिळवायची असेल तर तिथे तुम्ही माझा कोड यूज करा अश्विनी दोन हजार पंचवीस, तर तुम्हाला वीस टक्क्यांची सूटसुद्धा भेटून जाईल. आणि हे प्रॉडक्ट तुम्हाला mamaearth, Nykaa, Purple, Flipkart यावरती सुद्धा अवेलेबल आहे
आणि ॲमेझॉनवरती सुद्धा भेटून जाईल.
आणि हे तुम्हाला जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा उपलब्ध राहील. आणि जर तुमच्या जवळ कोणतं स्टोअर असेल मामाअर्थचं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मामाअर्थने आपल्या फीडबॅकनुसार ऑनियन शॅम्पूमध्ये सुद्धा भरपूर चेंजेस केलेले आहे. आणि जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये दिलेली राहील, तुम्ही तिथून खरेदी करू शकता.
दपक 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 कर, दपक दपक.
काय करते असं?
हा असं कळलं तरी अशी कळत काही येडी.
आम्हाला लयच फरशा पुसायला आवडत त्याला, आमचं डोकं चालवतं.
हम्म. आणि दे तिच्या का आता तिला भर कर.
धर.
आता पाय बर का.
हा काढ, हा कर इकडं. ताकद सुद्धा भाऊ एकाच हाताने लागलं
लागलं
लागलं पण.
बाबा चमकीला लागलं.
लागलं लागलं.
हम्म. हम्म.
त्या आजीच्या डोक्यात आजी.
डोक्याला लागला तिच्या.
तिच्या लागलं तर तिला आहे का गंप असता किती लागत होते निंबार माय लागलं होतं एकदा.
धर पप्पा कडे.
मी म्हणतो मला असं वाटायचं भार्गवच कलाकार आहे, काही आपटीतो दुपटीतो भार्गव.
पाहिलं का ताकद पाहिलं का? कोण कोण म्हण?
ही भार्गव मला असं वाटायचं बाप तो किती काही उचलतो दणादण, म्हणजे त्याला त्याच्या याच्यापेक्षा किती मोठ्या वस्तू उचलायचं ना काही पण असं.
हा हा हा
हे तसंच आहे. आता मी काय केलं
लागलं ग, चल इकडे.
लागलं लागलं.
म्हणजे भार्गव नाही का पहिलं असं त्याचं एवढा एवढा दिसायचा, ते हे उचल ते उचल जड जड वस्तू उचलायचा, तसं ही हे उचली दडा दडा आपटे ती डायरेक्ट.
हा हम्म.
दोन दोन घेते पाहिलं नाही तुम्ही?
हा ना, ती ताकद राहते यांना.
आता ते एक घेत होते हे एक.
अजून काय करते हातात धरून चालायची काहीतरी जड पाहिजे.
अजून हा बाई लय जड जड उचलू.
भार्गव असं काहीतरी जड उचलून चालायचं, काहीतरी हातात घ्यायचं. ती तर डायरेक्ट गाडी उठती एका हाताने,
हम्म.
हा ना ती.
ती मोठी.
मोठी गाडी.
हा हा लागन परत डोक्याला, आईच्या लागन तिकडं माग.
हा.
नुसतं दपाक दपाकच चालू आहे.
मी म्हणलं तिला तसं करायचंय.
हे चांगलं नाही, चावायचं ना तुला.
भुक लागली असेल चल ना. झालं पहिलं आता ते मागन, आता अजून एक डोकं घालन.
हे बघ वीरा, दपाक दपाक कर, दपाक दपाक कर. होय.
याच्यात घाल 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 याच्यात घाल घाल.
घालून द्या म्हणजे
आता शंभर तोंड.
गेले ते आणायला.
अरे एक एक आहे ना, अगं एकच बाद झालं वीरा.
बाई बाई.
कस करायचं कसं?
घालून द्या म्हणते तिला, द्या ना घालून त्याच्यात. तिला पिळायचं आता, पुसून झालं. आता दोन्ही पण
कधी जड आहे तरी एका हाताने उचलली ती.
त्याचं लॉक करून द्या ना, उचला ना मला.
थांब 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 थांब.
झालं झालं झालं, राहून द्या.
पाय ना बाई. धपक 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 धपक.
काय नेट पण एवढं वीरा.
हा हा हा.
ती डेंजर आहे रे खरंच.
धपक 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 धपक. घेऊ हा बघ मी करते. हा तू बसून राह, तू माझे बघ. हा धपक धपक धपक. हलूच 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 हलूच, पडायचं नाही.
धर मम्पे धर, चल इकडे.
शिवाय दोन दोन हाताने पाहिलं का?
अरे मम्प्याची सुद्धा पूरला आठवण नाही. धर. हा, नाही
आता नाईन जाईन लय करायला लागली.
हा नाही म्हणती.
धर. फार घामा गुम झाली, टकलीला घामा आला फार दिसत नाही का?
मग किती एक्सरसाइज चालू आहे, दोन दोन जीवापेक्षा जड उचलायचं.
अरे हाय ना ते बाबड्या.
दे फेकून, दे फेकून, दे फेकून, दे फेकून.
दे छी आहे, छी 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 छी
शी शी, दे फेकून. फेक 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 फेक, दे फेकून, दे फेकून, दे फेकून,
अगं बाई
आणि
दे फेकून, दे फेकून.
लागत डोक्याला.
काय धर अंदो अंदो अंदो.
घे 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 घे.
आपण दोघे करू.
छान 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 छान.
ये आपण दोघे करू. तू इला पकडा, इला पकडा.
द्या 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 द्या.
धपक धर धर धर.
होत नाही.
बा
बाईला लागला ना वीरा. ते करून द्या तिला, खोलून खोलून द्या तिला, धपक धपक करायचंय बाई.
मी त्या बुबूला हाणतो.
ओ खालचा हे खोला ना.
काय नका थांबा, काही नको उद्योग. चल दे ठेवून येते, ठेवून चल चल आपण ठेवून येऊ, चल ते बुबू येतो, चल चल.
लय रडे ना ते काय तोंडाला पाणी चाललंय.
नाही नाही बाई, बरं घे घे घे.
तो तो खाटका खोला डावळा.
ते खोलू, हे खोलू. घाल त्याच्यात, घाल त्याच्यात, घाल त्याच्यात, घाल त्याच्यात.
धर फिरव. हा हा.
अहो ती ना घेती, हे घेतलं ना तरी तिचं डोकंच उठत, पण काही म्हणा नीट खेळता येत नाही.
मग खेळता नाही येत ना ते.
खेळता येत नाही नीट तिला ते.
हा थोडं बिघडलं का लगेच रडत.
पाण्यात बुडवलं आता, आता तिकडे पिळायचं, आता निघायचं नाही, मग परत रडायला.
टपक टपक टपक.
ते धपक धपक मनासारखं नाही झालं का मग चिरडायचं.
ये धर, इधर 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 धर, इधर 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 धर. हा धर.
ते ते बसवा ना ते दांड.
नाही नाही, असला धपक धपक.
शेंडी चालली परवा नाव करतो मावशी.
पाण्यात बुडवलं. हा पिळा पिळ आता.
नाही जमलं का? नाही जमलं, नाही जमलं.
जमाना पिळून द्या ना हो तुम्ही तिला, तिला जमाना ना.
हा हा हा, जमाना जमाना.
अहो द्या ना पिळून त्याच्यात, द्या ना करून तिला.
ए ठेवून दे का बा. हा हे बघ.
इकडे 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 गोल गोल पिळून दाखवा तिला. हा घे
हा हे बघ.
घे घे.
कर तू. तिच्यात द्या ना करायला एकदा तसं पिळायला द्या तिला.
धर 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 धर
अहो पिळायला द्या ना. हा घे वीरा, घे घे
अंगे अंगे अंगे
धर. हा
घे घे पिळ
अंगे अंगे
ए पोरगी रड राहिली बाबाले. धर धर.
घे अंगे
पिळ
हे बघ, हे बघ.
घे.
पिळ आता पिळ तुझ्या हाताने पिळ. हा हा पिळ
उलट करून काय, उलट करून. थकलंय मग कारण कवाच उड्या हाणली का हो?
फार मग इकडेच बघ, इकडेच बघ, हे बघ.
पिळ ना पिळ ना. पिळ. इकडे द्या ना तिला, याच्यात टाकून तिला, याच्यात पाहिजे. तुम्ही तिच्या मनासारखं करते नाही म्हणून ती तशी करते.
धर. हा इकडं का,
हा ती आल्यावर दाखवते.
इकडं का वीरा? हे बघ.
हा द्या तिच्या हातात ते दांडकं, तिला ते पाहिजे होतं.
हा धर.
हा वर धर तू.
जमानाच.
ती धरती खाली, मी काय करू?
दे मी करून देते, दाखव. धर, धर, धर. असं कर आणि चल उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा. हे बाय, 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 हे बाय. धपाक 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 धर धर. वीरे काय आहे का? अय्यो हे बघ, हे बघ काय आहे का?
बुड्डी कपाल
कुठे देऊ देऊ थांब.
लय अंकिस करती यादे पोरगी.
तिच्या देखतात खोलायलाच ना पाहिजे तुम्ही.
काय माहिती असं येड्यावानी करी.
पण माहिती ना ते तिला दाखवायचं नाही राहत.
चला आंघोळीला निघ. ताण लागली आगे.
आता ते खेळायचं.
तिच्या बापान दम दिला होता थोडी आई.
हा खेळू दे खेळू दे खेळू दे, तिथेच तिकडून तिकडून
<laughs> खेळ दे पाणी पाणी खेळ.
तिकडून तिकडून.
ते तुम्ही म्हणले ना ते बरोबर कर थोडं.
हा ना, ल- नुसतं मी खून होतं तरी लगेच फोन.
खेळ पाणी खेळ. हा पाणी शिपट. हा शिपडा शिपडा
ते त्याला ते बाहुलीला आंघोळ घाल, बाहुलीला
आ.
शिपडा पप्पाच्या अंगावर शिपडा.
आंघोळ घाल,
ए मी मोटर चालू करू का? आपले पाणी मारायचे. हा
बाहुलीला आंघोळ घाल, घाल घाल तिला आंघोळ.
आरडूच नको.
तुमची मोटर चालू होती चालू होती का रात्री?
घाल.
नाही नाही.
हा हा नाही.
मग ते त्यांचं पा पाणी कुठं पार खाली जायला.